महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अनेक वाद झाले, कालांतराने मिटले देखील, पण एक वाद मात्र मिटण्याचं नावच घेत नाही, ते म्हणजे सर्वात चांगली मिसळ कुठली? कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ की नाशिकची मिसळ? आता यापैकी तुमची आवडती मिसळ कोणती हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही थंबनेल पाहून तर ओळखलंच असेल, आज आपण नाशिकची मिसळ बनवतोय. त्यासाठी इथे मोड आलेली मटकी घेतलेली, छान लांब लांब मोड आलेली मटकी घ्यायची. एक कुकर घेतलंय, त्यामध्ये मटकी घालायची, भरपूर पाणी घालायचं, साधारण एक ते दीड लिटर. हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ घालून एकदा याला मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावायचे आणि ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची. तुम्ही कुकरऐवजी एखाद्या पातेल्यामध्ये सुद्धा ही मटकी शिजवून घेऊ शकता. आता ही मटकी आपण शिजायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. इथे गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये एक टेबलस्पून एवढी मी खसखस घातलेली आहे आणि ती हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली, काढून घेते. आता पुन्हा कढई गरम करायला ठेवायची आणि यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. इथे एक टेबलस्पून धने घेतलेले आहेत, अर्धा टीस्पून जिरं घातले यामध्ये, पाच सहा काळी मिरी, तीन चार लवंगा घातल्यात, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, एक चक्री फूल, यासोबतच दालचिनीचा एक मोठा तुकडा आणि थोडी जावित्री घातलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला असे कमी फ्लेमवरती मिनिटभर भाजून घ्यायचे आणि नंतर यामध्ये दोन ते तीन तमालपत्र घालायचे, दोन तीन आपल्याला बेडग्या मिरच्या घालायच्यात रंग छान येण्यासाठी, आणि हे पुन्हा मिनिटभर छान भाजून घ्यायचे. मसाले भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची. आता हे मसाले असे कमी फ्लेमवरती छान भाजून झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. आता पुन्हा कढई गरम करायला ठेवून यामध्ये मी साधारण एक कप एवढं किसलेलं सुकं खोबरं घातलं आणि तेही छान भाजून घेतलंय. बघू शकता या रंगावरती आलं खोबरं की काढून घ्यायचे आणि गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे. आता कढई पुन्हा गरम करायला ठेवून त्यामध्ये चमचाभर तेल घालायचं आणि दोन ते तीन आपल्याला उभे चिरलेले कांदे या कढईमध्ये घालायचे आणि कांदा देखील छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान ब्राऊन रंगावरती आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि तो गार होण्यासाठी ठेवायचा आहे. आता कांदा गार होते तोपर्यंत हे जे खडे मसाले, खोबरं, खसखस आपण भाजून ठेवलेलं होतं त्याआधी आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. हे मिक्सरला असं फिरवून घेतलं म्हणजे छान बारीक होतं. नंतर यामध्ये भाजून गार केलेला कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला छान असं याचं वाटण तयार करायचं आहे. आता वाटण तयार आहे, आपली मटकी देखील छान शिजली गेलेली आहे. आता आपण याला फोडणी करूयात. त्यासाठी आपल्याला एक जाड भांडं गरम करायला ठेवायचे, त्यामध्ये तेल घालायचे. आता तेल मिसळसाठी थोडंसं जास्त लागतं कारण आपल्याला तरीदार मिसळ बनवायची आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक टेबलस्पून एवढं आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आणि याला परतून घ्यायचे.
आता आलं लसूण असं चांगलं परतून झालं की गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये कढीपत्ता घालायचा. दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मी, बारीक चिरून घातल्या. तुम्ही आलं लसूणसोबत त्याची पेस्टही घालू शकता. आता हे मिनिटभर पुन्हा परतून झालं की यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक टेबलस्पून, एक टेबलस्पून एवढं काळा मसाला घातला आहे आणि एक चमचा एवढा यामध्ये मटण मसाला घातलेला आहे. आता हे मसाले कमी फ्लेमवरती फक्त अर्धा मिनिट असे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि तयार केलेलं वाटण घालून यामध्ये आपल्याला छान याला परतून घ्यायचे. वाटण घालून याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचे. बघू शकता आता वाटण चांगलं परतून झालेलं आहे, याला मस्त कडेनं तेल सुटलेलं आहे. हे छान असं परतून झालं की यामध्ये आपल्याला साधारण एक चमचाभर एवढं फुटाण्याचं पीठ घालायचं किंवा बाजरीचं पीठ असेल तुमच्याकडे तर ते बाजू भाजून तुम्ही घालू शकता. फक्त एक चमचा घालायचा आणि अर्धा चमचा यामध्ये भाजून हाताने बारीक केलेली कसुरी मेथी घालायची, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला तयार केला त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, तेच यामध्ये घातलं आहे आणि पुन्हा हे परतून घेते. आता आपलं वाटण खूप छान परतलेलं आहे, मस्त याला तेल सुटलेलं आहे. आता आपण जी मटकी शिजवून घेतलेली आहे तर आपल्याला ते मटकी शिजवलेलं पाणी घालायचं यामध्ये आणि थोडी मटकी देखील घातलेली आहे. सगळी मटकी घालायची नाही आपल्याला, मिठातली मटकी तशीच बाजूला ठेवायची आहे. थोडी मटकी मी यामध्ये घातली, साधारण अर्धी मटकी घातलेली आहे आणि अर्धी तशीच ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. गरम करून घेतलेलं आहे पाणी, तर तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. बघू शकता याला आत्ताच रंग एवढा मस्त आलेला आहे, टेक्स्चरही खूप छान आलं आहे. आणखी थोडंसं पाणी घालते मी यामध्ये. आता यामध्ये आपण मीठ घालूयात. मीठ आपण आधीही घातलेले मटकी शिजवताना, पण पुन्हा पाणी घातलं त्यामुळे मीठ घालायचं. याला चांगली एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर कमी फ्लेमवरती आपल्याला हा रस्सा मस्त शिजवून घ्यायचा. काही दिवसांपूर्वी मी नाशिकला गेले होते, तर नाशिक आणि संगमनेर भागामध्ये मी मिसळ खाल्ली होती आणि तिथल्या माझ्या काही मैत्रिणींकडूनही मी मिसळची रेसिपी घेतलेली होती. त्याच पद्धतीने आजही मिसळ बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही नाशिक भागातून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही ही मिसळ अशीच बनवता का, मला कमेंट करून सांगा. काही चेंजेस असतील तर तेही सांगा. तर इथे पाहू शकता एकदम मस्त तरीदार अशी आपली मिसळ झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. सगळ्यात शेवटी आपण वरून थोडी कोथिंबीर घालूयात आणि हे सर्व कसं करायचं ते पाहूयात. सगळ्यात आधी आपल्याला शेव घ्यायची प्लेटमध्ये, त्यामध्ये मिठात शिजवलेली मटकी घालायची, यावरती रस्सा घालायचा आहे.
रस्सा घातल्यानंतर सगळ्यात शेवटी अशी वरून तर्री घालायची आणि बारीक शेव घालायची. वरतून थोडी कोथिंबीर घालूयात. कांदा आवडत असेल तर कांदा घालायचा आणि मस्त अशी आपल्याला ही मिसळ सर्व करायची. यासोबत छान तळलेला पापड दिला जातो. तर बघू शकता एकदम मस्त नाशिकची मिसळ इथे तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मिसळप्रेमी मित्रमैत्रिणीला ही रेसिपी नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा.